आज आपण या व्हिडिओमध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त भाषणासाठी उपयुक्त जबरदस्त चारोळ्या व शेरशायरी घेऊन आलो आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. समोर होता एकच तारा अन पायदळी अंगार. समोर होता एकच तारा अन पायदळी अंगार. स्वप्ने पडली जरी उषःकालाची, हाती मात्र अंधकार. देश सारा उजळला जरी मराठवाड्याची काजळ रात. देश सारा उजळला जरी मराठवाड्याची काजळ रात, तेव्हा पेटली अग्निज्वाला सर्वदूर अंगार मनात. तेव्हा पेटली अग्निज्वाला सर्वदूर अंगार मनात. मराठवाडा आमचा मान, मराठवाडा आमची शान. मराठवाडा आमचा मान, मराठवाडा आमची शान. मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठी कित्येकांनी अर्पिले प्राण. मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठी कित्येकांनी अर्पिले प्राण. त्या शूरवीरांच्या बलिदानाचे आम्ही नेहमीच ठेवू भान. त्या शूरवीरांच्या बलिदानाचे आम्ही नेहमीच ठेवू भान. अखंड महाराष्ट्राची शान आहे, मराठी भाषेचा अभिमान आहे. अखंड महाराष्ट्राची शान आहे, मराठी भाषेचा अभिमान आहे. असला जरी पाषाण तरी तो आलिशान आहे. असला जरी पाषाण तरी तो आलिशान आहे. म्हणूनच या मराठवाड्याचा सगळ्यांना स्वाभिमान आहे. म्हणूनच या मराठवाड्याचा सगळ्यांना स्वाभिमान आहे. उगवली सोनेरी पहाट अन मिटला सारा अंधार. उगवली सोनेरी पहाट अन मिटला सारा अंधार. जेव्हा पेटून उठला मनामनात अंगार. तेरा महिन्याच्या संघर्षानंतर अखेर तो दिवस आला. तेरा महिन्याच्या संघर्षानंतर अखेर तो दिवस आला आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी माझा मराठवाडा स्वतंत्र झाला. माझा मराठवाडा स्वतंत्र झाला. मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठी स्वामी रामानंद तीर्थांनी जीवाचे केले रान. मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठी स्वामी रामानंद तीर्थांनी जीवाचे केले रान. त्यांच्या या कार्याचा अवघ्या महाराष्ट्राला वाटतो अभिमान. त्यांच्या या कार्याचा अवघ्या महाराष्ट्राला वाटतो अभिमान. Thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा व यासारखी इतर व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलच्या प्लेलिस्टला नक्की भेट द्या.